अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपला आज जो विषय आहे तो नॉनव्हेज न खाल्ल्याने होणारे फायदे. खूप जण सेवा करता, दहा दहा वर्षापासून सेवा करता, पण नॉनव्हेज खात असेल तर मग सेवेमध्ये काय फरक पडतो, पत्रिकेमध्ये काय फरक पडतो आणि नॉनव्हेज आपण सोडल्याने आपल्या पत्रिकेमध्ये काय बदल होत असता आणि आपल्या आहारामध्ये काय बदल होत असता, आपल्या जीवनमानामध्ये काय बदल होता, त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगतो. पूर्ण माहिती घेऊया. सगळ्यात अगोदर खूप जणांच्या मनामध्ये इच्छा असते आम्हाला नॉनव्हेज सोडायचंय, पण कसं सोडायचं समजत नाही. हळूहळू तुम्ही सोडू शकता. तुम्ही जेव्हा नॉनव्हेज जेव्हा खाता, जे खात असेल ते लहानपणापासून तर आम्हाला सवयच नाही, कारण की जे शाकाहारी असतात त्यांना शाकाहारीमध्ये खूप प्रोटीन आहे. तुम्ही जेव्हा नॉनव्हेज कोणी काही खात असेल, तुम्ही एका मुक्या प्राण्याला मारलं जातं, मारल्यानंतर त्याचा जीव घेतला जातो, जीव घेतल्यानंतर त्याचा जो त्रास असेल तो त्रास लक्षात ठेवा. तुम्हाला जर कोणी मारून टाकलं आणि ते खाल्लं कसं वाटेल ते विचार करा. म्हणून मनामध्ये एक निश्चय करा. खूप जण आहे, खूप जण सेवेकरी असेल, दादा असेल, फोन करतो, दादा आम्हाला नॉनव्हेज सोडायचंय, पण कसं होईल? हळूहळू हळूहळू तुम्ही सोडा. त्या प्राण्याला मारलं जातं, मारल्यानंतर त्याला कापलं जातं, नंतर ते शिजवलं जातं, नंतर खाल्लं जातं. म्हणजे काय प्रकार आहे हा? हा वाईट प्रकार आहे. म्हणजे निसर्गाने एवढी चांगली आपल्याला सृष्टी दिलेली आहे, शेती आहे, आपण फळं आहे, हे खाणं सोडून ह्या गोष्टी खातो आणि ते खाल्ल्यानंतर पण तुम्हाला असं नाहीये, जे व्यक्ती विचार करा तुम्ही, जे शाकाहारी व्यक्ती असेल, शाकाहारी व्यक्तीचा चेहरा बघा आणि जो नॉनव्हेज खातो त्याचा चेहरा बघा, उग्र असता. जे नॉनव्हेज खाता ते उग्र असता, उष्णता खूप असते, अति प्रचंड प्रमाणात उष्णता असते जे नॉनव्हेज खात असेल त्यांच्यामध्ये. आणि आपण जेव्हा जेवण जेवतो, नॉर्मल शाकाहारी जेवण जेवतो, वरण भात भाजी पोळी सगळ्या गोष्टी कडधान्य सगळं असेल, ते जेवल्यानंतर ते पचतं, बरोबर. पण जर तुम्ही नॉनव्हेज जेव्हा खात असाल ते पचतच नाही, चार चार पाच पाच दिवस पचत नाही. ते हे हे ह्या गोष्टी असतात, सगळ्या त्रास होतो, पोटाचा त्रास असेल, हे त्रास असेल, सगळ्या गोष्टी असेल. पत्रिकेमध्ये दोष का होतो? जेव्हा तुम्ही जर नॉन नॉनव्हेज खाणं सोडाल तर तुमचे जे ग्रह असतात, राहू दोष असेल, काही असेल, पितृदोष असेल, जे ग्रह असेल ते ग्रहाचे जे दोष असतात ते दोष हळूहळू कमी होतात आणि तुमच्या मनामधले विचार बदलतात. विचार करा, जो ज्या प्राण्याला जो व्यक्ती मारतो त्याचे विचार कसे असेल? त्या प्राण्याला मारतो तो मारतो, मारल्यानंतर तुम्ही जाता घ्यायला, घेऊन येता आणि तेच तुम्ही खाता.
पण तेच जे विचार असतात, निगेटिव्ह विचार असतात, ते आपल्या डोक्यामध्ये जात असतात. म्हणून खूप जण म्हणतात आम्ही खूप सेवा करतो दहा वर्षापासून, पन्नास वर्षापासून, पण तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज खात असेल, ह्या गोष्टी होत असेल, तुम्ही स्वतः खात असेल तर केलेली सेवा सगळी व्यर्थ आहे. म्हणून शाकाहारी व्हा. केलेली सगळ्या सेवा व्यर्थ आहे, बरोबर आहे. विचार करा, जर तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो सात दिवसामध्ये, खूप जणांना सांगतो आपण सात दिवस गुरुचरित्र पारायण करायचं आहे, घरामध्ये नॉनव्हेज खायचं नाही, काही खायचं नाही, कोणी खात नाही, जे खात असेल ते त्यांच्या घरामध्ये, तर सात दिवसामध्ये प्रसन्न वातावरण असतं. तसंच तुम्ही करायचं आयुष्यभर, हळूहळू हळू, एक पहिले आठ दिवस करा, पंधरा दिवस करा, एक महिना, दोन महिने, तीन महिने, असं करत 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 तुम्ही नॉनव्हेज सोडू शकता. सोडता खूप जण आहे असे, खूप जण सेवेकरी असेल, दादा असेल, ते म्हणतात दादा आम्ही अगोदर खूप खायचो, पण आता आम्ही महाराजांच्या सेवेमध्ये आलो, त्याच्यामुळे महाराजांनी पण सांगितलं की नॉनव्हेज ह्या गोष्टी नाही खायला पाहिजे. सगळ्या धर्मात आहे, जैन धर्मामध्ये असेल, सगळ्या धर्मामध्ये आहे. बाकी दुसरं सगळं खा ना तुम्ही. दारू, खूप जण कसे असतात, तीन गोष्टी खूप वाईट आहे आयुष्यामध्ये, दारू, दुसऱ्या बाईचा नाद आणि नॉनव्हेज. या सगळ्या गोष्टी वाईट आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कधीच प्रपंच करू देणार नाही ना संसार करू देणार नाही. तुम्ही जर सोडायची इच्छा तुमच्या मनामध्ये असेल तर महाराजांना नारळ ठेवायचं आणि हळूहळू सोडायचं. आता ज्यांनी ज्यांनी सोडलेले त्यांनी खूप अनुभव सांगितले की दादा खूप जण घरामध्ये वादविवाद व्हायचे, भांडणं व्हायचे, रागराग व्हायचा, ते पूर्ण बंद झालं. सेवा करायला मन लागणार नाही. कसं का मन लागणार आहे? कारण की त्या मुक्या प्राणाला ते मारता आणि मारून तुम्ही खाता. तुम्हाला सेवेत मन लागणार नाही, मन स्थिर राहणार नाही, पोटाचे विकार, सगळे विकार, ह्या गोष्टी होत असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर सोडाय, तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल सोडायची, तर तुम्ही अवश्य सोडू शकता. हळूहळू सोडा, असं काही नाही की पटकन सोडा म्हणून, असं नाहीये. हळूहळू हळू तुम्ही जर सोडणार तर तुमची आध्यात्मिक प्रगती अवश्य होत असते, आध्यात्मिक प्रगती होत असते. एक एक अनुभव आहे, एक गोष्ट आहे, मी तुम्हाला आपल्याला सांगतो. एकदा दत्त महाराज होते, दत्त महाराजांकडे एक व्यक्ती आला, तो म्हटलं की दत्त महाराज, नॉनव्हेज किंवा ह्या ज्या गोष्टी आहे, माणसाला किंवा प्राण्याला मारून खाणं हे योग्य आहे का अयोग्य आहे ते मला सांगावं. दत्त महाराज म्हटले ठीक आहे. मग त्यांनी ते नॉनव्हेज असेल ते आणलं आणि दुसऱ्याकडे जे गहू असेल, तांदूळ असेल किंवा भाजीपाला असेल ते आणलं, सगळं जेवणाचं ताट आणलं. एक खड्डा केला, त्या खड्ड्यामध्ये त्यांनी टाकलं नॉनव्हेज एका एका बाजूला आणि बाकीचं जे शाकाहारी भोजन आहे ते एका बाजूला टाकलं. ते जमिनीमध्ये केलं, पॅक करून टाकलं. तर त्यांनी जेव्हा बघितलं एक दिवसानी, दोन दिवसांनी, सात दिवसांनी, तर जे शाकाहारी जेवण होतं ते जमिनीमध्ये पूर्ण मिसळून गेलं.
शाकाहारी जेवण आहे ते जमिनीमध्ये पूर्ण मिक्स होऊन गेलं, सात दिवसामध्ये काय राहणार आहे, काहीच नाही राहत. पण नॉनव्हेज जसं ना तसं होतं, ते विघटन लवकर झालं नाही, लवकर विघटन होत नाही, कारण की मांस आहे ना तो, कसं काय विघटन होणार, त्याची दुर्गंधी सुटली, वास सुटला. मग दत्त महाराजांनी सांगितलं, त्यांना असं सांगितलं की तुमच्या मनामध्ये ज्या वाईट शक्ती असतात, निगेटिव्ह विचार, तुम्ही जर नॉनव्हेज खाल्लं तर निगेटिव्ह विचार मनामध्ये असतात, तुम्हाला सेवा करावं वाटत नाही, महाराजांच्या जवळ बसण्याची इच्छा होत नाही, माळा हातात घ्यावं वाटत नाही, स्वामी चरित्र करावं वाटत नाही, ना गुरुचरित्र करावं वाटतं, काहीच करावं वाटत नाही. माणसातल्या मनामधले एक उग्रता येते, उष्णता निर्माण होते, खूप उष्णता, दाहकता निर्माण होते, राग निर्माण होतो. जर तुम्हाला सोडायची इच्छा असेल, तुम्ही जर इच्छा मनामध्ये करा, महाराजांना एक नारळ ठेवा, महाराजांना म्हणायचं की महाराज आतापर्यंत आमच्याकडून चूक झाली, याच्यापुढे आमच्याकडून चूक होऊ देऊ नका, आम्ही नॉनव्हेज सोडल्या सोडतोय असं महाराजांना नारळ ठेवा. तुमच्याकडून एक वेळ चूक होईल, दोन वेळ, तीन वेळ, पण चौथ्या वेळेस तुम्ही खाणार नाही. आणि जर खाणं तुम्ही जर हळूहळू बंद केलं तर तुमच्या मनामध्ये जो राग आहे तो राग कमी होईल, तुम्ही शाकाहारी व्हाल. आणि जो महाराजांची सेवा करतो, जो दत्त महाराजांची सेवा करतो, त्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही शाकाहारी व्हा. तरी कारण काय आहे की महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला भेटतील. तुम्ही खूप सेवा करता, गुरुचरित्र पारायण अकरा असेल, एकावन्न गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, भागवत पारायण असेल, सगळं करता तुम्ही, घरामध्ये कुलदेवतेचा मान सन्मान करता, सगळं करता. पण जर नॉनव्हेज खात असेल तर तुमच्या पत्रिकेमध्ये जे दोष असतात ते पण दोष लागतात, तुमचं मन स्थिर नसतं, महाराजांवरचा विश्वास आहे तुमचा कमी होत असतो, घरामध्ये वादविवाद, भांडणं ह्या गोष्टी होत असतात. म्हणून घरामध्ये हे पटकन होणारी गोष्ट नाहीये. घरामध्ये हळूहळू हळू तुम्ही नॉनव्हेज पहिले स्वतः सोडा, मग इतरांना सांगा. तुमच्यावर डिपेंड आहे. असे खूप कुटुंब आहे, ते खूप आहे, असे खूप जण मला सांगतात, दादा आम्ही एक वर्षापासून खात पण नाही. आणि तुम्ही न खाल्ल्यामुळे लहान लहान मुलांना सवय नाही लागल्यामुळे त्यांना पण त्याची काही गोष्टीची आवड निर्माण होत नाही, काही गरज नाही, काहीच नाही. ते तुमचं बुद्धी भ्रष्ट करते. विचार करा तुम्ही, मी म्हंटल ना सगळ्यात पहिले शाकाहारी व्यक्तीचा चेहरा बघा आणि मांसाहारी व्यक्तीचा चेहरा बघा, उग्र असतो चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज, हे फक्त शाकाहारी जेवण केल्यानेच येत असतं, काही गरज नाही. प्रोटीन हे सगळ्या गोष्टी शाकाहारीमध्ये भेट असतात. जे जे मांसाहारी खातात ते आपलं जेवण नाही किंवा आपलं या गोष्टी नाही, ते वाघ सिंहाच्या गोष्टी आहे. आपण वाघ सिंह नाही, आपण माणूस आहे.
तर ह्या गोष्टी मनामध्ये क्लिअर करा, मनाला सांगा की आता मी याच्या पुढं नॉनव्हेज खाणार नाही, शाकाहारी बना. तुम्हाला होईल त्रास होईल, पहिल्यापासून काही काही जण खात असताना त्रास होईल, एक महिना त्रास होईल, दोन महिने होईल, नंतर हळूहळू तुम्हाला सवय लागेल. सवय लागल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीकडे जाणार नाही आणि एकदा त्या गोष्टीपासून तुम्हाला मुक्तता भेटली तर तुम्ही त्या गोष्टीकडे ढुंकून पण पाहणार नाही. हे शंभर टक्के लिहून घ्या. महाराजांची सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला एकच गोष्ट निवडावी लागेल, शाकाहारी किंवा मांसाहारी. कारण की तुम्ही किती जरी महाराजांची सेवा केली, किती केली, खूप केली, खूप महाराजांची सेवा केली, सगळ्या गोष्टी केल्या, महाराजांची केली, तुम्हाला जे आवडत असेल सगळ्यांची सेवा केली, पण तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल, तुम्ही एका प्राण्याची हत्या केलेली ते तुम्ही खात असाल तर ते देवाला कधीही मान्य नाही, कधीही मान्य नाही. तुम्ही सेवाच करू नका. दुसरा पर्याय, तुम्ही खाणं सोडा. खाणं सोडल्यानंतर तुमचे जे दोष असेल, दोष हळूहळू कमी होतील. मनामधला राग, चिंता, द्वेष हे कमी होईल आणि कमी झाल्यानंतर तुमचं जे इतरांसोबत वागणं आहे ते चांगलं राहील. अहो आजकाल मी खूप ठिकाणी बघतो ना, दवाखान्यामध्ये पण ह्या गोष्टी होत असं की प्रमाण आहे ते प्रमाण कमी करायला पाहिजे. चरबीचं प्रमाण वाढतंय लोकांचं, पोट वाढतंय, कशामुळं? ह्याच्यामुळं. डोक्यामधले विचार, वाईट विचार, हिंसा, हिंसा करा वाटते, मारामारी असेल, जास्त ताण असेल, ह्या गोष्टी नॉनव्हेज मुळे होत असतात. पहिले घरातल्या माता भगिनी यांनी सोडायचं, मुलांना सोडायला लावा, हळूहळू विचार बदला. शाकाहारी जर तुम्ही राहिला तर हे महाराजांना खूप आवडतं आणि दत्त महाराजांना तर खूप आवडतं. कशातच काही नाही आहे, सगळ्यात प्रोटीन जे आहे ते शाकाहारीमध्ये आहे. आपण विचार करा याच्यावर आणि आपण निर्णय घ्या. तुम्हाला त्रास होईल एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, पण जर तुम्ही हळूहळू मनामध्ये जर विचार केला की नाही मला खायचंच नाहीये, तुम्ही खाणारच नाहीये, नाही खाणार तुम्ही. तुम्हाला महाराज जर, ज्यांना महाराज प्रिय असेल, ज्यांना दत्त महाराज प्रिय असेल, ते आजपासून नॉनव्हेज पूर्णपणे बंद करतील. आणि बंद केल्याने त्याचे फायदे खूप आहे. तुमचे राग, चिडचिड, मंदबुद्धी, मंदबुद्धी होती ते, त्यांना बुद्धीच चालत नाही, त्यांची बुद्धी घोट्यात असते. जे नॉनव्हेज खाता ना त्यांना बुद्धी चालत नाही बात, फक्त अंगात ताकद असते, खूप ताकद, पण बुद्धीच नाही. सगळ्यात बुद्धिमत्ताम वरिष्ठम. जर तुम्हाला एक एकाकडे जर बुद्धी असेल आणि एका व्यक्तीकडे जर ताकद असेल, कोण जिंकेल? मला अवश्य कमेंट करून सांगा.
बुद्धी किंवा ताकद, बुद्धिमत्ताम वरिष्ठम, ही गोष्ट लक्षात ठेवा. जी गोष्ट ताकदीने होत नाही ती गोष्ट बुद्धीने होते. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुमच्या पाठीमागच्या काळामध्ये जे झालं ते सोडून द्या. तुम्ही किती वेळेस खाल्लं नाही खाल्लं सोडून द्या विषय, पण आजपासून तुम्ही नॉनव्हेज सोडा. कमीत कमी एकवीस दिवस तरी ट्राय करा, एकवीस दिवसाचा फॉर्म्युला ट्राय करा. नंतर हळूहळू हळू नॉनव्हेज बंद करा आणि महाराजांच्या सेवेमध्ये महाराजांच्या जवळ जाण्याचं भाग्य तुम्हाला लाभेल. खूप विचार चांगले आहे, खूप चांगल्या गोष्टी होता, मन स्थिर होतं. तुम्ही नॉनव्हेज सोडल्याने मन स्थिर होतं, वादविवाद कमी होता, भांडणं कमी होता, सेवेमध्ये मन लागतं आणि महाराजांपासून आपण दूर जात नाही. आपल्या मनामध्ये निग्लेक्ट प्रमाण असतं. जे नॉनव्हेज खात असेल त्यांच्या मनात असतं की बघा मी महाराजांची सेवा करतो, महाराजांना आवडत असेल का नसेल का. महाराजांना नाही आवडत. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पारायण करा आणि नॉनव्हेज खात असेल ती सगळी केलेली सेवा शून्य आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे, शाकाहारी व्हा, इतरांना शाकाहारी करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं मन महाराजांच्या चरणाजवळ आपण स्थिर करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.